नमस्कार, आपण पाहत आहात EduNews महाराष्ट्र, शाळा शिक्षण आणि यशाची बातमी. मोटू पतलू आणि जोकर कार्टूनने केली लोहणेर जनता विद्यालय व अभिनव बाल विकास मंदिरात नवागतांचे स्वागत. लोहणेर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय व अभिनव बाल विकास मंदिरात नवागतांचे स्वागत महाराष्ट्रीयन फेटा बांधून तसेच विद्यार्थ्यांचे आवडते कार्टून मोटू पतलू आणि जोकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. दिनांक सोळा जूनपासून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसला नुकतीच सुरुवात झाली. त्या अनुषंगाने विद्यालयाच्या वतीने नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. अध्यक्षस्थानी मविप्र देवळा तालुका संचालक विजय पगार होते, तर माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, शालेय समिती सदस्य दिगंबर कोठावदे, पंडित निकम, प्रभाकर झालटे, पंडित पाठक, अविनाश महाजन, वसंत शेवाळे, रमेश आहिरे, संजय सोनवणे, जितू पाटील, हरिसिंग परदेशी, युवराज बागुल, सुधीर परदेशी, हिरामण गांगुर्डे, मुख्याध्यापिका एस यू सागर, पर्यवेक्षक आर एस देसले आदींसह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालयात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे औक्षण इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींनी केले, तर मान्यवरांच्या हस्ते नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना पेढा भरवून शाळेच्या पहिल्या दिवसाची गोड सुरुवात करण्यात आली. त्यानंतर इयत्ता दहावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अविनाश महाजन व रमेश आहिरे यांनी मनोगत व्यक्त केले. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय पगार यांनी मनोगत व्यक्त करत यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तक उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य व आनंद दिसत होता. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी केले, तर शिक्षक राकेश थोरात, छोटू वाघ, अविनाश मोरे, शशिकांत ठाकरे, ललित वाघ, रोहित पाटील, शशिकांत आहेर, सलीम शहा, सचिन रौंदळ, अलका सूर्यवंशी, शीतल बच्छा व मनीषा गिरासे, हर्षला निकम, सुरेश पवार, निलेश पाटील, अमोल बोरसे, संदीप पाटील, भूषण निकम, सतीश ठोके, संदीप भामरे आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक वृंदांनी सहकार्य केले. विद्यार्थिनींनी आकर्षक व सुंदर स्वागताच्या रांगोळ्या रेखाटल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सुनील एखंडे यांनी केले. यावेळी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ बातमीसाठी सुनील एखंडे, लोहणेर.